नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत महावाचन उत्सव 2024. पुस्तकाचे नाव आहे महात्मा गांधी, लेखक आहे रोमा रोला. या विषयावर सारांश लेखन मराठी. महात्मा गांधी हे रोमा रोला यांनी लिहिलेले पुस्तक महात्मा गांधीजींच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकणारे एक महत्त्वाचे लेखन आहे. रोला हे एक प्रसिद्ध फ्रेंच लेखक आणि तत्त्वज्ञ होते. त्यांनी गांधीजींच्या विचारसरणीला जागतिक स्तरावर पोचवण्याचे काम केले. या पुस्तकात त्यांनी गांधीजींच्या व्यक्तिमत्वाचे आणि कार्याचे सखोल विश्लेषण केले आहे. पुस्तकात महात्मा गांधीजींच्या बालपणापासून त्यांच्या महान कार्यापर्यंतचा प्रवास मांडला आहे. गांधीजींनी कसे आपल्या साधेपणाने आणि सत्य व अहिंसा यांच्या जोरावर भारतीय स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वपूर्ण योगदान दिले, हे यात स्पष्ट केले आहे. त्यांच्या दक्षिण आफ्रिकेतील असहकार चळवळीतून ते कसे भारतीय स्वातंत्र्य लढ्यात सक्रिय झाले याचे वर्णन केले आहे. गांधीजींच्या विचारधारांना आणि तत्त्वज्ञानाला जागतिक पातळीवरील प्रभाव देखील पुस्तकात नमूद केला आहे. गांधीजींची अहिंसेवरची निष्ठा, त्यांचे सत्याग्रहाचे तत्त्वज्ञान आणि त्यांच्या नेतृत्वात झालेल्या चळवळींनी केवळ भारतातच नव्हे तर संपूर्ण जगाला प्रभावित केले. रोला यांनी गांधीजींच्या साधेपणाचे, आत्मशुद्धीचे आणि इतरांवरील प्रेमाचे महत्त्व विशेषतः अधोरेखित केले आहे.
या पुस्तकातून महात्मा गांधी केवळ एक राजकीय नेता नव्हे, तर एक महान मानवतावादी असल्याचे दिसून येते. त्यांचे तत्त्वज्ञान म्हणजे मानवतेच्या उद्धाराचे मार्गदर्शन आहे, असे रोला स्पष्ट करतात. गांधीजींचे विचार, त्यांची संघर्षमय जीवनशैली आणि त्यांचे कार्य हे सर्व मानवजातीसाठी आदर्श आहेत, असे लेखकाने प्रतिपादन केले आहे. रोमा रोला यांचे हे पुस्तक गांधीजींना आंतरराष्ट्रीय स्तरावर ओळख मिळवून देण्यात महत्त्वपूर्ण ठरले. गांधीजींचे जीवन, विचार आणि कार्य यांचे सार या पुस्तकातून प्रभावीपणे मांडले गेले आहे. हे पुस्तक सर्व तरुणांनी आवर्जून वाचावे. या पुस्तकात खूप काही शिकण्यासारखे आहे. धन्यवाद. अशाच प्रकारची तुम्हाला कोणत्या विषयाची माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.